मित्रांनो, सापाचं नाव जरी ऐकलं तर अनेकांना घाम फुटत असतो. सापाची भीती अनेकांना वाटत असते. साप या शब्दाने अनेकांची भीतीने गाळून उडते. तर काही माणसांसाठी साप म्हणजे एक प्रकारे खेळणंच झालेलं आहे. पण सापाबरोबरचा खेळ कधी जीवघेणा होईल याचा अंदाज देखील लावता येणार नाही. सापासोबत मस्ती करून त्याचे व्हिडिओ इंटरनेटवर viral करण्याची क्रेज दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. पण हा वेडेपणा काही तरुणाच्या अंगलट आल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. मात्र आता सोशल मीडियावरती viral झालेला व्हिडिओ पाहून तुमचा देखील थरकाप उडला नाही तर नवलच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक धाडशी लोक जे सापांना घाबरत नाहीत त्या सापाबाबत इतके फ्रेंडली होतात की त्यांना साप चावल्यानंतरही ते न घाबरता अगदी सामान्यपणे वागतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक तरुण अजगरासोबत selfie घेण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी सापानं त्याच्यावर हल्ला केलाय. अजगर पटकन हल्ला करत तरुणाचा टी शर्टच पकडतो, ज्यामुळे तिथे चेंगराचेंगरी होते. सुदैवाने तो तरुण सापाच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावलेला आहे. इंस्टाग्रामवरती पोस्ट झालेल्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत हजारो लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, आजकाल तरुणांना selfie काढणे आणि व्हिडिओ बनवणे खूप आवडते, मात्र यावेळी ते आपला जीव धोक्यात घालत असतात. अशा प्रकारची selfie किंवा जीव धोक्यात घालून स्टंट करणे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया काय आहे? अवश्य लिहा आणि आपल्या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.